राम दत्तात्रय झिंजुर्टे, राहणार जांभूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. हजाराच्या वर अनुभव आहे तो, पण मी दोनच सांगतो तुम्हाला.
लय नका सांगू, दोनच सांगा.
मग इथं आल्यानंतर बाप्पापाशी सुरुवात.
माईक जवळ घ्या, माईक.
बाप्पापाशी आल्यानंतर मग आपण म्हणलो होतो मला पाणी दाखवायचं आहे. मग पाणी दाखवायला ते शिवा पाटलाच्या इकडे गेले, आपा आलं नाही तर मग त्यांचा फोटो मी तिथं ठेवला. खाली 12 फुटावर मला लागले जवळजवळ 10-12 इंच पाणी लागले. वीजची मोटर माझी वरनं चालते. नुसता फोटो ठेवला तर ते आलं तर नव्हतंच. आणि दुसरा अनुभव, मागले एक 2-3 महिन्यात केळीला पाणी धरत होतो, एक साप आला असा मोठा चांगला मनगटा एवढा. मी जेवाय बसलो तर येऊन छडीत अवघड जाग्याला असा त्याचा दोन दात लागलं मला, असा बाहेर काढून टाकला. तोंडाला फॅशी यायला लागलं, पण माझा ह्यांच्यावर विश्वास आहे, दत्त महाराजावर, बाप्पावर. मग मी काय कुठे गेलो नाही. ती भाऊ म्हणायचं जाऊ दे, 2 लाख जाऊ दे, दवाखान्यात चल. कुठे गेलो नाही, बस मग खाल्ला आणि तसा झोपलो. रातच्या 1:30 वाजता क्लिअर उतरला. दवाखान्यात गेलो नाही ना, काय झालं नाही.
टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. धन्यवाद, आशीर्वाद.
आणि मुलाला एक मुलगा झालाय, ती इंग्लिश स्कूलला पहिला नंबर सोडतच नाही. आप्पाने मला 17 किलो पेढं वाटायला लावलं. चंद्रासारखा मुलगा झालाय.
बरोबर. टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. मोठ्या आवाजामध्ये.